नुकतंच 2 दिवसांचे राज्यस्तरीय किन्नर संमेलनाचे पहिल्यांदाच सोलापुरात आयोजन करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात आयोजित संमेलनात अनेक तृतीयपंथींनी आपल्या संघर्षाच्या गाथा मांडल्या. मूळचे नंदुरबार येथील विजया वसावे यांनी देखील आपल्या संघर्षाची कहाणी मांडली. यावेळी एका तृतीयपंथींचा फॉरेस्ट ऑफिसर होण्यापर्यंतचा प्रवास आणि संघर्ष पाहून अनेकांच्या डोळ्याच्या कडा पाणावल्या. एखाद्या तृतीयपंथीचा अस्तित्वाचा संघर्ष किती जीवघेणा असू शकतो जाणून घेऊया. हे lokprahar news चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. विजया वसावे या मूळच्या नंदुरबारमधील असून महाराष्ट्रातील पहिल्या ट्रान्सजेंडर वनरक्षक आहेत. किन्नर संमेलनात विजया यांनी आपल्या जीवनाची संघर्ष कहाणी मांडली. विजया लहान असतानाच आईचं निधन झालं होतं. लहानपणापासूनच मुलगी असल्यासारखं वाटत होतं, पण एका मुलांच्या बोर्डिंग स्कूलमध्ये शिक्षण झालं. बऱ्याचदा अवघडल्यासारखं व्हायचं. पेपर लिहिताना देखील त्रास व्हायचा, परंतु परिस्थितीला सामोरं जाण्याशिवाय तेव्हा पर्याय नव्हता, असं विजया सांगतात. चार चौघांसारखं आयुष्य मिळावं अशी किमान अपेक्षा असताना सुद्धा स्वतःची ओळख आज गुन्हा ठरत होता. अशा भोवतालामध्ये विजया पूर्वाश्रमीचा विजय स्वतःची नेमकी ओळख मिळवण्यासाठी अनेक हाल अपेष्टांमधून जात होता. साध्या सरळ जगण्यालाही पारख्या झालेल्या विजयाने अनेकदा आत्महत्येचे प्रयत्न केला. अस्तित्वाचा संघर्ष जीवघेणा होता, असं विजया सांगतात. आत्मविश्वास, धैर्य, चिकाटीला जगातील कुठलीच गोष्ट हिरावून घेऊ शकत नाही. जे काही करण्याचा तुम्ही निर्णय घ्याल, धाडसानं त्याची अंमलबजावणी करा. तुम्हाला माहितीच असेल की धाडसामध्ये शक्ती आहे, धाडसामध्ये जादू आहे. नेहमी मोठमोठी स्वप्ने पहा, कारण मोठ्या स्वप्नांमुळे आपल्यामध्ये महत्वाकांक्षा, चिकाटी येते, असं मत विजया वसावे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात आयोजित केलेल्या तृतीयपंथी संमेलनात त्यांनी व्यक्त केले.
सर्वांना नमस्कार. मी विजया वसावे सरांनी ज्या पद्धतीने ओळख करून दिली तुम्हाला माहितीच आहे. मी एका आदिवासी फॅमिलीतून बिलॉंग करते. ज्यावेळेस मी माझी आयडेंटिटी जाहीर केली तेव्हा मी ज्या ठिकाणीहून बिलॉंग करते त्या ठिकाणी आपल्याकडेही तृतीयपंथी महिला आहेत, ट्रान्सजेंडर्स आहेत हे कळायला लागलं. बेसिकली मी एका आदिवासी फॅमिलीतून बिलॉंग करते आणि भिल्ल समुदायातून बिलॉंग करते. तत्पूर्वी आदिवासी समाज म्हटला की त्यांची रीतिरिवाज, त्यांची लँग्वेजेस, थोडंसं सिटी लाईफपासून अलिप्त जीवन जगलेले आहेत. खरं तर मला अगदी लहानपणापासूनच मी एक मुलगी आहेत असं मला वाटत होतं, पण याला सायंटिफिकली काय म्हणतात हे मलाच माहिती नव्हतं. कारण आजूबाजूचा हा क्राऊड हा फक्त मेल आणि फिमेल्स एवढाच दिसायचा. त्याच्यामुळे माझ्यातल्या भावनाला काय म्हणतात याचा मी सतत शोध घेत होती म्हणजे अगदी मास्टर ऑफ सोशल वर्क जेव्हा मी कर्वे इन्स्टिट्यूटमध्ये करायला आली, त्यावेळेस मला कळलं की माझ्या भावनेला किंवा माझ्यासारख्या व्यक्तीला ट्रान्सजेंडर, ट्रान्सवुमन अशा कन्सेप्टमध्ये लेखलं जातं. तत्पूर्वी मी माझं पूर्ण संपूर्ण एज्युकेशन्स मी एक ट्रायबल कम्युनिटीतली व्यक्ती असल्या कारणास्तव माझं एज्युकेशन सगळं माझं राहायचं एका बोर्डिंग स्कूलमधून झालेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, एखादी ट्रान्सजेंडर्स बॉय स्कूलमधून एज्युकेशन घेते, त्याच्यावरती काय काय बितलेलं नसेल. म्हणजे सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत काय काय झालेलं असायचं, हे सगळं मी मास्टर ऑफ सोशल वर्क करायला आली, हे सगळं मी थेरी टाईपमध्ये शिकत होते.